निमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आपल्या ब्रँचचे मॅनेजर साहेब आदरणीय शंकर गायकवाड साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व स्टाफ आणि प्रामुख्याने धनंजय राजोपाध्ये साहेब साहेबांचं या ठिकाणी जे प्रमोशन झाले, तर त्यानिमित्त त्यांना आपण सर्व टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करू. खरं तर सरांचा स्वभाव सांगायचं म्हटलं तर सर नेहमी म्हणतात की ब्रँच जिथं मला पाठवेल तिथे मी जायला तयार आहे. म्हणजे उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, उडत्या पाखरांना परतीची तमान असावी, नजरेमध्ये नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय कधीही बांधता येईल, पण मनामध्ये नवीन क्षितिज गाठायची ध्येय मनामध्ये असावे, एवढं या ठिकाणी सांगतो. दुसरी गोष्ट, सरांचं आणि ब्रँच स्टाफचं नातं म्हणजे डोळे आणि हातासारखं आहे. जर हाताला लागलं तर डोळ्याला पाणी येतं आणि डोळ्याला पाणी आलं तर परत हातच डोळे पुसायला जातात, अशा प्रकारचे नातं आहे. त्याचबरोबर प्रत्येक वेळी सर्वांना सहकार्य करणारे असं त्यांचा स्वभाव, शांत, संयमी, अभ्यासू असे त्यांचे व्यक्तिमत्व आहे. एक सांगतो, ना सत्ता साथ आती है ना पैसा साथ आता है, ना सत्ता साथ आती है ना पैसा साथ आता है, इंसानियत की सनद दोस्तों हर हाल में साथ निभाती है, इंसानियत की सनद दोस्तों हर हाल में साथ निभाती है. आपल्या सर्वांच्या वतीने मी सरांना पुन्हा एकदा भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य निरोगी आणि सर्व धनसंपदा सुखसोयीमध्ये जावो अशी मी प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.